नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा कॅप राऊंड थ्रीचा कालपासून ऑप्शन फॉर्म सुरू झालेला आहे. तर भरायचा कसा मी स्टेप बाय स्टेप सांगतो आणि कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तिसऱ्या कॅप राऊंडसाठी टोटल तीनशे ऑप्शन तर टाकू शकतो आपण, पण एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या राऊंडमध्ये तुम्हाला पहिले सहा ऑप्शन जे आहेत ते ऑटो फ्रीज होणार आहेत. म्हणजे पहिल्या सहापैकी कोणतंही जर कॉलेज तुम्हाला लागलं तर तुम्हाला पुढचा राऊंड करता येणार नाही, डायरेक्टली तुमचं तुम्हाला त्या ठिकाणीच ॲडमिशन घ्यावी लागणार आहे. ओके, तर सगळ्यात अगोदर स्टार्ट फिलिंगवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही ब्रँच सिलेक्ट करायची आहे की कोणती ब्रँच पाहिजे. ओके, कम्प्युटर इंजिनिअरिंग पाहिजे, सपोज कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग पाहिजे है ना, किंवा I T पाहिजे, अजून मेकॅनिकल पाहिजे. हां, तर ज्या ब्रँच पाहिजे कम्प्युटरशी रिलेटेड आपण सिलेक्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर कॉलेजेस कोणते पाहिजेत, government, government aided, unaided, private पाहिजे असतील तर युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट युनिव्हर्सिटीच्या अंडर असणारे, ऑटोनॉमस, नॉन ऑटोनॉमस दोन्ही सिलेक्ट करा. त्यानंतर नॉन मायनॉरिटी, मायनॉरिटी जर असले तुम्ही तर मायनॉरिटी करा, अदरवाईज नॉन मायनॉरिटी करा. आणि मायनॉरिटी केलं तरी चालेल, मायनॉरिटी कॉलेजमध्येही फोर्टी नाईन पर्सेंट जागा असतात नॉन मायनॉरिटीसाठी, त्यामुळे ते पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर डिस्ट्रिक्ट पर्टिक्युलरली सिलेक्ट करायचे आहेत की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे सर, है ना. हा स्टुडंट बुलढाणा डिस्ट्रिक्टमधला आहे, त्याच्यामुळे तो बुलढाणा सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड जर केलं आपण तर बुलढाणा जिल्ह्यातले ज्या ब्रँच सिलेक्ट केलेले आपण त्याच्यातले जेवढे कॉलेज अवेलेबल आहेत ते सर्व कॉलेज या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी काय करू शकतो आपण, तुम्ही तसे कॉलेज सिलेक्ट करायचे आहेत. ओके, तर फॉर एक्झाम्पल या ठिकाणी करूया select government Murtijapur, okay, Amravati, Khamgaon, Chalpur, V B Kolte आमचं कॉलेज, एस टी सी, असे कॉलेज जे आहेत ते कॉलेज आपण काय केलेले आहेत, सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं. आता हे जे कॉलेज लागलेलं आहे याला मेकॅनिकल ब्रँच गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अंबडची, ठीक आहे, हे लास्टला ऑप्शनलाच राहणार आहे. याच्यावरती जेवढे कॉलेज तुम्ही सिलेक्ट कराल, नऊ कॉलेज सिलेक्ट केलं तर हा दहा नंबरला जाणार. आता याच्यात लक्षात ठेवायचं की पहिले सहा जे आहेत ते काय असणार आहेत, ऑटो फ्रीज होणार आहेत, है ना. तर त्या कॉलेजला लागला तर तुम्हाला तिथे घ्यावंच लागणार आहे. ओके, तर मग अगोदर प्रिफरन्स सेट करून घ्या. खामगाव बघायचं, एक नंबरला असं कॉलेज टाकायचं की लागल्यानंतर तिथेच ॲडमिशन घ्यायचं आहे कन्फर्म. ओके, सेकंड जे आहे ते मग त्याच्या मलकापूरचं आमचं कॉलेज, त्यानंतर वाशिम, अमरावती, मूर्तिजापूर, है ना, असा प्रेफरन्स लावला आहे, है ना. ओके, तर या सिक्वेन्सनं आपण प्रेफरन्स लावलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की या प्रेफरन्सनंच काय होणार आहे आपला, पहिल्या सहापैकी जर कोणतं कॉलेज लागलं तर तुमचं ऑटोमॅटिक फ्रीज होणार, तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन कंपल्सरी घ्यावंच लागणार आहे. ठीक आहे. आणि जर कोणत्याच नऊपैकी ऑप्शन लागला नाही तर हे दहा नंबरचं ऑप्शन जे आहे ते सेक्युअर राहणार आहे. ठीक आहे. आता एखादा कॉलेज लागला असेल तुम्हाला आणि पुढच्या राऊंडला ट्राय करायचं आहे, चौथा राऊंड जर करायचा असेल तर तुम्ही कमीत कमी सहा ऑप्शन तरी वरती टाकावे लागतील. आता तुम्ही काय करायचं आहे की असे ऑप्शन टाकायचे की ज्या ठिकाणी तुमचा नंबर लागला नाही पाहिजे, म्हणजे तुम्हाला पुढचा राऊंड करता येईल. ओके, तर अशा प्रकारे ऑप्शन टाका. त्यानंतर सेवन प्रोसीड करा. सेवन प्रोसीड केल्यानंतर हे तुमचे ऑप्शन दिसतील. या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर ओ टी पी जाईल तुमच्या रजिस्टर्डवर मोबाईलवर, आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा फॉर्म कन्फर्म होईल. ठीक आहे. हां, तर अशा प्रकारे काय करायचं, तुमचा फॉर्म कन्फर्म करायचा आहे. ओके, आता एक अनाऊन्समेंट होती बघा विद्यार्थी मित्रांनो. हां, जर तुम्ही तुम्हाला चांगलं डिप्लोमाचं कॉलेज मिळालं नसेल, जर तुमची बारावी सायन्स झाली असेल, सी ई टी जरी दिलेली नसेल, तुम्ही ग्रुपिंग झालेली नसेल, तरीही तुम्हाला जर कॉम्प्युटरमध्ये सायबर सिक्युरिटीमध्ये करिअर करायचं असेल तर एक ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर आहे की तीन वर्षाचा बी एस सी कोर्स आहे directly, B S C in cyber security, है ना. It is काय म्हणतो आपण, महाराष्ट्रामध्ये फक्त पाच कॉलेजमध्ये तो कोर्स अवेलेबल आहे, ॲडव्हान्स कोर्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही डायरेक्टली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची, तो गुगल फॉर्म तुम्ही फिल करायचा आहे. त्याच्यामध्ये फीस जी आहे ती तुमची sixty five thousand per year fees आहे. त्यामध्ये जर तुम्ही फर्स्ट जे विद्यार्थी फर्स्ट कम फर्स्ट येतील तर त्यांना फाईव्ह थाउजंड रुपये डिस्काउंट मिळणार आहे. तर साठ हजार रुपये टोटल फीस राहा लागणार आहे पर इयर. जर इंटरेस्टेड असाल तर पुणे लोकेशन आहे, रेप्युटेड कॉलेज आहे आणि हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंटची गॅरंटी आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. नाहीतर काय होतं, जरी तुम्ही कॉम्प्युटरची डिग्री केली, डिग्री केल्यानंतर तुम्हाला एक सहा महिन्याचा कोर्स करावा लागतो, ज्याची कॉस्ट न near about fifty five thousand असतेच. ठीक आहे. तर तो कोर्स तुम्हाला करायची गरज नाही. Directly on the basis of cyber security degree you will get placement in reputed company, है ना. त्यामुळे जर इंटरेस्टेड मुलं असतील तर तुम्ही त्या ठिकाणी गुगल फॉर्म भरायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला इन्क्वायरी साठी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे तिथं खाली, तुम्ही तिथं इन्क्वायरी पण करू शकता गुगल फॉर्म भरून. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.